आई वडिलांना सगळ्यात मोठी काळजी असते ती म्हणजे आमची मुलं नीट वागत नाही आहेत, त्यांचं शिक्षणात लक्षच लागत नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना आपण हाच एक सोपा उपाय बघणार आहोत की मुले नीट वागण्यासाठी, शिक्षणात त्यांची प्रगती होण्यासाठी, अभ्यासात त्यांचे मन लागण्यासाठी हा एक सोपा उपाय मी आज तुम्हाला करायला सांगणार आहे. याने तुमची मुलं तुमच्या मनासारखी नक्कीच वागतील, त्यांची शिक्षणामध्ये प्रगती नक्कीच होणार आहे, उन्नतीही होईल, त्यांचे अभ्यासात मन लागेल. या सेवेने मुलं अभ्यास उत्तम प्रकारे करतील, त्याचा निकाल तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. तर प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर हा उपाय नक्कीच करून पहा. आणि जरी आता एखादी ताई या व्हिडिओवरती आहेत, त्यांची मुले पण नीट वागत आहेत, अभ्यासात पण खूप हुशार आहेत, तरी पण हा उपाय तुम्ही नक्की करू शकताय. याने तुमच्या मुलांच्यात अजूनच प्रगती होईल. याच्यासाठी तुमच्याकडे एका पोथीची गरज आहे, ती म्हणजे नवनाथ भक्तिसार. तर ही पोथी कोठे भेटू शकेल? तर ही पोथी कुठल्याही देवाच्या ठिकाणी, म्हणजे जिथे देवाचं साहित्य भेटतं ना अशा ठिकाणी ती तुम्हाला भेटून जाईल, किंवा एखाद्या स्वामी केंद्रामध्ये सुद्धा ही इझिली भेटून जाणार आहे. काही ताईंचं असं पण म्हणणे असेल की ताई आम्हाला केंद्रात जाणे शक्य होत नाही आहे, तर आम्ही काय करू? तर तुम्ही ऑनलाईन जे ॲप असतात ऑनलाईन सर्व्हिसिंगचे, तर तुम्ही त्या ॲपवरती सुद्धा तुम्ही ही पोथी मागून घेऊ शकताय. आणि ही सेवा आहे ना आपल्याला संध्याकाळच्या 7च्या नंतरनं याचे वाचन आपल्याला करायचे आहे. आणि ही पोथी अख्खी वाचायची नाही आहे, फक्त आपल्याला एक अध्याय वाचायचा आहे. तर तो अध्याय कोणता आहे? तर तो अध्याय आहे नवनाथ भक्तिसारमधला 5वा अध्याय. फक्त यातील आहे ना आपल्याला 5वा अध्यायच वाचायचा आहे. आणि ही सेवा दररोज करायची आहे, ही सेवा न चुकता करायची आहे. हे वाचन कोणीही करू शकते, मुलगा करू शकतोय, मुलाचे आईवडील करू शकतायत, किंवा एखादी मुलगी जी शिक्षणामध्ये वीक आहे ती करू शकते. बिझनेसमध्ये थोडंसं नुकसान होत आहे, म्हणजे मुलगा मुलगी लग्नाच्या अगोदर जे आहेत ते जॉब करत आहेत, त्याच्यामध्ये त्यांचं नुकसान होत आहे, तर ते सुद्धा ही सेवा करू शकतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही सेवा आपल्याला संध्याकाळी 7 नंतरनंच करायची आहे. 7च्या अगोदर थोडंसुद्धा ही सेवा करून चालणार नाही. 7च्या नंतरनंच आपल्याला 5वा अध्याय रोज नित्यनियमाने वाचायचा आहे. असे केल्याने आहे ना मुलांच्या अभ्यासामध्ये लक्ष पण लागणार आहे, त्याचबरोबर मुलांच्या आहे ना शिक्षणामध्ये प्रगती होईल. तर या वाचनाला सुरुवात कधी करावी, याची पूजा मांडणी करावी का? तर याच्यासाठी पूजा मांडणी वगैरे करायची गरज नाही आहे. तर या वाचनाला सुरुवात तुम्ही जेव्हा पण पुस्तक घेऊन येसाल त्या दिवसापासून तुम्ही याच्या वाचनाला सुरुवात केली तरीही चालेल. तर याच्यासाठी पूजा मांडणी करायची आवश्यकता नाही आहे. फक्त ही पोथी आहे ना एखादा छोटा चौरंग किंवा एखाद्या पाटावरती रोज तिथे देवापाशी समोरच ठेवायची आहे. त्याच्यासाठी मांडणी वगैरे काही करू नका. त्याचबरोबर आपण काही दक्षता घ्यावी. आता आपण ही पोथीचा एक का होईना अध्याय तर वाचत आहोत, तर काय दक्षता घ्यावी? तर जो व्यक्ती सेवा करणार आहे त्या व्यक्तीने नॉनव्हेज वर्ज्य करावे. आता ही संध्याकाळची सेवा आहे, तुम्ही दिवसभरामध्ये नॉनव्हेज खाल्लं आणि संध्याकाळी सेवा आपण करू शकत नाही आहे ना, त्याच्यामुळे जो मुख्य व्यक्ती आहे, जो व्यक्ती ही सेवा करणार आहे त्याने आपल्या आहारातून नॉनव्हेज वर्ज्य केलं पाहिजे. तरी छोटीशी सेवा होती, एकदम थोडक्यात मी तुम्हाला हा उपाय तोडगा सांगितलेला आहे. तुम्ही नक्की ही सेवा करा आणि स्वतःचा अनुभव घ्या. I hope तुमच्या मुलांसाठी तुम्ही ही नक्की सेवा करसाल. ज्यांची मुले हुशार आहेत त्यांच्या आईवडिलांनी जरी ही सेवा केली तरी त्या मुलांमध्ये अजूनच प्रगती होणार आहे. ज्यांची मुले अभ्यासामध्ये वीक आहेत त्यांनीसुद्धा ही सेवा केली तर त्यांना एकदम उत्तम प्रकारे रिझल्ट पाहायला भेटणार आहे. आणि तुम्ही स्वतः या सेवेने अनुभव नक्कीच घेसाल आणि ही सेवा आहे ना नक्की करा. आपल्या मुलांसाठी तर आपण आयुष्य जगत असतो, मुलांची प्रगती व्हावी ही प्रत्येकच आईवडिलांना वाटत असते, तर त्याच्यासाठी तुम्ही ही नक्की सेवा करा. I hope ही माहिती पण तुम्हाला आवडलेली असणार आहे. एकदम शॉर्टमध्ये व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलवरती नवीनच असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.